नमस्कार मित्रांनो, जर शेतामध्ये गाय वासरं घेऊन जायचे. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. जायचं वासरं ते घेऊन आज लवकरच यायचं शेतामधून. श्रावण सोमवार पण असल्यामुळं सोडायला यायचं तीन वाजता यायचं वासरं ते घरी घेऊन. बा कशी उन्हात गाय लाकायला लागली. कासर लावायचं गाईला, वासर रिकामीच न्यायचे. कारवडी लागल्या चरायला गवत, म्हणून ती खुरपीला गवत खायला लागल्यात. गाय तिकडे लिंबापाशी उभारली. हाय एक लिंबाला खाजवाल ती. करवडी मुरी आल्यात. गाय तिकडेच उभारली. हिला आता कासर लावला इथं आलीस. थांबान झाली ती, पळाल ती. बारकी कारवड रिकामीच आहे. ऊन पण लई लागले, त्याच्यामुळं गाय चरान झाली. बघा तिथं रोज करीत उभारली. वांटरू म्हशीचं वांटरू तिकडं माळावर जायले बैलगाडी मागं म्हैस नेले तर गाईला बघून लागला आरडायला. दोन वाजता चारून घास कापायला जायचं पुन्हा. कारोडी मोहरी चरायला मागं चरायला लागल्यात कारोडी. गाय मोहरी गेली चरायला. सोयाबीनच्या कडानं चरायला लागली गाय. आणि कारवड सोयाबीन खात नाही. ही मोठी कारवड लय सोयाबीन खाती. लिंबाच्या झाडाखाली बसलोय. ते गरमायला पण लागले. दोन वाजता गाय चारून जायचं, घास तोडायचा, तोडून पुन्हा घरी जायचं. रस्त्यावर आणून रस्त्यावर आणून टाकायचा घास. म्हणजे आपा तिकडून बैलगाडी घेऊन आला की बैलगाडीमध्ये घेऊन येत आहे. तिकडं दोन बैल म्हैसन वांटरू घेऊन गेला म्हशीचं. मागा गाय इथं दिसली तर वांटरू आरडायला होतं. इकडं आणले की मग तिघंजण पुन्हा ते वांटरू पण चरत नाही, म्हशीमुळं पण आरडत आहे आणि वासरात पुन्हा लय फिरत आहे. त्याच्यामुळं त्याला वासरात आणत नाही इकडं कारवडीमध्ये. तिकडंच म्हशी मागं आपलं फिरत आहे. बघा मस्त चरायला लागलेत. मोठ्या कारवडीला बांधून टाकले, लांबणी धावून खिळा ठोकला तिला. ना चरत नाही मग ही बारकी पण च बारकी कारवड पण चरत नाही, मोठी पण चरत नाही. अशी धानाला पळतात दोन्ही पण, मग दोन्ही पण उपाशी राहतात. त्याच्यामुळं तिला बांधूनच टाकलेलं टाकलेस खात्यात फिरून आपलं. बाय कारवड या मोठ्या कारवडी पशीच आहे. लहानपणीपासून सवय असल्यामुळं ती लांब जातच नाही तिच्यापासून. गाय बघा किती लांब चरायली.
तरी कारवड गाय पैसे जात नाही. त्या कारवडी बारकी कारवडी मोठ्या कारवडी सवय लागलेली, त्यामुळे बारकी कारवड संकट चरते. म्हशीचं वासरू ही दोन कारवडी संकटच असतात, त्याच्यामुळं एकमेकाची माया लागलेली. पण ते इकडं वाघार आणली की पुन्हा ते म्हशी सही झाली की चरत नाही, आरडती. त्याच्यामुळं तिला तिकडंच म्हशी मागच न्यावं लागतंय. मग पुन्हा धानाने पळती. ही कारवड पण लय लाचर आहे मोठी, धानाशिवाय चरतच नाही. मग सोडली तर लगेच पळतच वरी आलती. बघा मस्त चरायचे. चला कारवडीला पण मोरी मोरी घेऊन जायचं. बारकी कारवडन गायला मोरी गेल्यात. मोरी रस्ते बांधावर खिळा ठोकायचा, असा खिळा ठोकलेला आहे, जाग जाग ठोकायचा आपलं निवांत खाती तिथं. चल बघा मोकळी सोडली गेले की पळायला चालू करते, त्याच्यामुळे हिला बांधूनच ठेवावं लागते. बघा कसं सोयाबीनला लय लाचर कारवड आहे, नुसती धानाला ही करती. तिथं काय झालं? नेलो कारवडीला पुळी. बघा कसली लाचर कारवड आहे, हातात धरलेली असताना धान खाती. मग रिकामं सोडलं तर पण हाना गेली की धानातच जाती, त्याच्यामुळे हिला सदा लांबक्या दावानच बांधून ठेवावं लागते, चरतच नाही. चले मोरी नेऊन बांधतो, कारवटी चरते. बघायला लागली महाग वाढायला, बारकी कारवटी तर उभारली तर खायला लागली. तिला मोकळ्या चोर वाटत नाही, नेऊन पडकाच्या जवळ बांधतो. बघा मित्रांनो कसली गाय लाकाय लागली. पावणे एक वाजलेत तरी सहज आता आणली, दहा पंधरा मिनिट झालं. हिरवाड्याच्या सावलीला आहे, हिरवाडा इकडून हिरवाडा इकडून बोर आहे. बघा कशी आहे लाकडी, बघा ऐका. लय ऊन लागायला लागले. त्याची कारवट पण आली इकडंच. कमेंट करून सांगा मित्रांनो तुमच्याकडून आहे का म्हणून असं. बघा गावरानमध्ये जर्सीमध्ये किती फरक राहते, कशी लाकायला लागली. न्यायच्याला तर हिला पाण्यावर पाणी ते पाजून त्या झाडा सावलीला बांधून घास टाकायचा. लय लाकायला लागली गाय.
बैलगाडीमध्ये घास टाकला, त्याच्या गाय ती सोडायची. दहा पेंडा तोडल्या होत्या, तीन घाकऱ्या इथून आणल्या त्या वायरपासून. इथून आता ही उद्याची वैरण बागती बैलगाडीमध्ये टाकून बैलगाडी गेली तर गाय ती सोडायची, वासर सोडायची, जायची सोमवार सोडायला. साडेतीन पावणे तीन वाजलेत. वासरात लांबणीचे बांधले होते, गायला घास टाकला होता. बघा, ऊन खाली झालं तर अजून लाखायला लागली. सोडतो गाईला, चालला घरी. कारवडे ते रिकाम्या सोडून घ्या दिल्या, गाईचा पण कासारा सोडून घेतला. नेम्या रस्तेपर्यंत आला. आता घरीच पाणी पाजायचे. मोठी कारवड इथंच पिल पाणी, इथं हौदा आहे.